नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत, थर्ड लँग्वेज. आणि या तासाला आपण इंग्रजीची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. राज्य शैक्षणिक संशोधन मंडळाअंतर्गत आपल्या स्टार्स प्रकल्पाच्या प्रश परीक्षा घेतल्या जातात आणि त्यासाठी चालू शैक्षणिक वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
इयत्ता सहावी इंग्रजी तृतीय भाषा संकलित मूल्यमापन दोन दोन हजार पंचवीस. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी असणार आहेत. तोंडी कामासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, बघा, त्या वाचा आणि लक्षात ठेवा. ओरल सेक्शनसाठी विचारलेला पहिला प्रश्न, question one, observe the given picture. दिलेल्या चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि सहा पाच ते सहा वाक्य त्या चित्रावर आधारित सांगायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू पाच गुणांसाठी, त्यात आपल्याला दिलेली पोयम वाचून दाखवायची आहे. टाईम नावाची पोयम दिलेली आहे आपल्या पाठ्यपुस्तकातली, तिचं आपण वाचन करायचं आहे किंवा चालीत ती म्हणून दाखवायची. त्यानंतर पुढचं section writing section question number three चाळीस गुणांसाठी हा विभाग आहे. त्यातला तिसरा प्रश्न चार गुणांसाठी. बघा, एक पझल आपल्याला दिलेलं आहे, ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर question number four, read the passage, complete activities, सहा गुणांसाठी.
Complete the web. Question number five, कविता दिलेली, त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायची. Question number six, observe the picture, पाच गुणांसाठी आणि त्यावर आधारित दिलेला चार्ट आपल्याला कंप्लीट करायचा आहे. Question number seven, choose the correct verb. रिकाम्या जागी अचूक शब्द टाका. Question number eight, question nine, arrange the process. Question number ten, चित्र दिलेले, त्यावर आधारित आपल्याला दिलेल्या ओळी कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर लास्ट क्वेश्चन इलेवन, लेटर लिहायचे.
या पद्धतीने कंप्लीट करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्लिश विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण कंप्लीट केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.